तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे आता कुडाळला. तर कुडाळला मी आता शक्यतो बसनेच जाणार आहे. तर का जायचं कारण एवढंच आहे की सकाळी मी भावाला सोडायला गेलो होतो कुडाळ स्टेशनवरती. तर वहिनी आणि दादा होता आणि मी एका गाडीवरती सामान घेतलं होतं. तर एक गाडी तर मी घेऊन आलो, पण आता दुसरी गाडी आणायची ती ती गाडी पार्किंगमध्ये लावली तिकडे. तर ती आणण्यासाठी म्हणून मला जायचं आहे. तर बरेच दिवस झाले माझा ब्लॉगसुद्धा आला नव्हता. शेवटचा ब्लॉग जो माझा आला होता तो आला होता आमच्या सातेरीच्या देवीच्या जत्रा झाली होती, त्याचा ब्लॉग आला होता. त्यानंतर आमचा काही ब्लॉग आला नव्हता. तर बऱ्याच दिवसानंतर आज माझा ब्लॉग येतो आहे. तरी आमच्या नदीवरचा बनलेला नवीन पुला या वर्षीच बनला आणि तसं नदीत पाणी पण बऱ्यापैकी अजून असा, कारण पाऊस पण तसं बऱ्याच वेळा लागलो, त्यामुळे पाणी पण बराच असा अजून. एका आधीच्या व्हिडिओत पण मी कव्हर केलेला आहे आमचा पूल, तर सांगितलं होते पुलाबद्दल. इकडे पूल अजून पण भरपूर पाणी आहे. अजून एक दोन तीन महिने तरी जातलेच जातले, दोन महिने तरी येतलेच येतले. जानेवारीपर्यंत तरी पाणी पुरतलाच, डिसेंबर आ जानेवारी आ. ही आमची बारीकशी वाट जी आमच्या देवळाकडे जाता आमच्या वाडीसून. आणि ह्या आमच्या गावातला आरोग्य केंद्र, उपकेंद्र जातानाच लागता. संध्याकाळची वेळ, मी चाललो रेल्वे स्टेशन रोडला आणि चांगलं व्ह्यू आहे. आता ह्यो जो रस्तो गेलो तो रेल्वे स्टेशनला रस्तो गेलो आणि माझी गाडी आता लावली आहे ते इकडेच लावली आहे.
तर ही बघा आपली सर गाडी लागलेली आहे. तर ही आहे सर आपली गाडी लागलेली आहे. आपल्या ओळखीचे पाहुणे होते, त्यांच्याकडे आम्ही गाडी लावलेलो आहे सर. तर ती आता गाडी घेऊन आपण जाऊया. संध्याकाळ झालेली आणि बऱ्यापैकी काळोख पडलो आणि मी आता असा रेल्वे स्टेशन रोडला आणि इकडे जी आमची गाडी लावलेली होती ती मी आता घेतलं आहे आणि आता मी चाललंय घरी.
आमका सांग बाकीच्या होय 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 काम करणार.
आज बुधवारचा बाजार असल्यामुळे आज कुडाळात गर्दी पण भरपूर होती. जर पोस्टाकडे जसं तीन रस्ते मिळतात, एक रस्तो कुडाळ जाता, एक रस्तो जाता वेंगुर्ल्याक आणि एक रस्ता मालवणाक. तर बरोबर थंयसर ट्राफिक कायम जाम होता. तर ट्राफ
काय?
चालू कुठे जाणार आहे? वेंगुर्ला रोडला जाणार आहे.
आम्हा दोघांना टिट्यावर सोड.
कुठल्या इथे ना?
हा.
चला मी जातो, सांगतो.
नाही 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 नाही.
अरे नाही, अरे काय फायनली मी घराकडे येऊन पोचलोय आणि इल्यार माका बरोच वेळ झालो हा आणि बाहेर थंड पण भरपूर हा. तसं येतानाच माका गाडीवर बऱ्यापैकी थंड लागा होता आणि ही थंडी जवळजवळ दिव- दिवाळीपासून सुरू झाली, म्हणजे नरकासुरापासूनच जी काही थंडी लागा होती ती थंडीन कंटिन्यू केलेला, अशीच थंडी पुढे लागत राहू होई. तर आजच्या या ब्लॉगमध्ये हे एवढाच. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.